आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भाजपानं सातारा लोकसभा मतदारसंघातून छत्रपती उदयनराजे भोसले यांना उमेदवारी जाहीर केली आहे. गुरुवारी अर्ज भरणार असल्याचं आज त्यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा आणि खासदारकीचा राजीनामा देऊन भाजपात प्रवेश केला होता. पुन्हा झालेल्या लोकसभा पोट पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे श्रीनिवास पाटील विजयी झाले होते. सध्या ते राज्यसभेचे खासदार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमधला महायुतीचा उमेदवार मात्र अजूनही जाहीर झालेला नाही. या ठिकाणी शुक्रवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रचारगीताचं आज अनावरण करण्यात आलं. शिवसेना भवन इथल्या पत्रकार परिषदेत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी प्रचारगीताचं अनावरण केलं. लोकसभेची ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी आहे. महाविकास आघाडी मजबूतीनं मैदानात उतरली असून महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा जिंकू असा विश्वास उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. राजस्थानमधील बहुजन समाज पक्षाचे आमदार जसवंत सिंह आणि मनोज कुमार राठोड यांनी काल रात्री बाळासाहेब भवनात येऊन शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी त्यांचं पक्षात स्वागत करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहे. अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार करणाऱ्या दोन्ही हल्लेखोरांना मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. गुजरातच्या भुज भागातून विकी गुप्ता आणि सागर पाल अशी अटक केलेल्यांची नावं आहे. प्राथमिक चौकशीत दोघांनीही गुन्ह्याची कबुली दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हल्लेखोरांचा लॉरेन्स बिश्नोई गँगशी संबंध असल्याचा पोलिसांचा संशय आहे. काही हजार रुपयांसाठी सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार केल्याची कबुली या दोघांनीही चौकशीत दिली. कोणताही पात्र मतदार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणा कसोशीनं प्रयत्न करत आहे. आज रामटेक, काटोल आणि उपविभागातील अतिदुर्गम भागात असलेल्या वयोवृद्ध आणि दिव्यांग मतदारांनी गृहमतदानाचा हक्क बजावत लोकशाहीच्या उत्सवात आपलंही योगदान दिलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.